सात वर्षापासून रखडलेले चोपन्न मीटर रस्त्यावरील बोगद्याचे काम सुरू करण्यात आले आहे.
चोपन्न मीटर रुंद रस्त्याच्या रेल्वे बोगद्यातील जोडभाग करण्याच्या कामाला सात वर्षांनी सुरुवात झाली असून वाद असलेल्या चारशे मीटर जागेवरील रस्त्याचं काम वगळून हा रस्ता पूर्ण केला जात असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे. बाह्यवळण रस्ता म्हणून चोपन्न मीटर रस्त्याकडे पाहिलं जातं. दोन हजार अठरा पासून भूसंपादनाचे प्रयत्न सुरू आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये अकरा जणांनी न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयानं अकरा जणांच्या बाजूनं निकाल दिला, परंतु यापुढे महापालिकेनं अजूनही आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. अवंतीनगर हांडे प्लॉट ते मुक्ताई मंदिर ते दमणीनगर सी एन एस हॉस्पिटलपर्यंत चौदाशे मीटर लांबीचा हा रस्ता आहे. यापैकी महापालिकेनं सुमारे दोन हजार मीटर लांबीचा रस्ता तयार केला आहे. त्यासाठी सुमारे साडेपाच कोटी खर्च अपेक्षित आहे. अवंतीनगर परिसरातील रेल्वे पुलाच्या दोन्ही बाजूला शंभर असे एकूण दोनशे मीटर, तसंच देशमुख आणि पाटील वस्तीमधील दोनशे मीटर असे एकूण चारशे मीटर लांबीच्या रस्त्याचं काम अद्याप रखडलेलं आहे. त्यासाठी सुमारे साडेतीन कोटी खर्च अपेक्षित आहे. चारशे मीटरचा रस्ता वगळता सर्व रस्त्यांची कामं केली जात आहेत.